अनेक निर्णय असे होतात, तडकाफडकीच ती माणसं जातात, परत ती माणसं कुठे चर्चेत नसतात. उपराष्ट्रपतींचं तेच झालं. उपराष्ट्रपतींच्या वेगवेगळ्या अँगल समोर येतात, कोणी काय बोलेल. तुमचं याच्यावरती काय मत आहे? उपराष्ट्रपतींना का राजीनामा द्यावा लागला असेल?
नाही, आता <laughs> त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला नाही हे तर आता सगळ्या जनतेला कळालेलं आहे. कारण तो दिला असता तर आता जवळपास एक महिना होईल, 20 जुलैला त्यांनी राजीनामा दिलेला होता, तर ते बोलले असते की मी का राजीनामा देतोय म्हणून वगैरे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
याच्यातनं तुम्हाला म्हणजे केवळ एक गोष्ट लक्षात येते की एरवी मदर ऑफ डेमोक्रेसी म्हणून ज्या लोकशाहीचा उदो उदो केला जातो, प्रत्यक्षात मोदी आणि शहांची कार्यशैली नेमकी काय आहे, कशा पद्धतीने ते लोकांना वागवतात आणि उपराष्ट्रपती संवैधानिकदृष्ट्या इतकं महत्त्वाचं पद आहे, त्या पदावरती बसलेला व्यक्तीसुद्धा यांच्या इच्छेविना राजीनाम्यानंतर सुद्धा जर काही करू शकत नाही तर हे काय आहे नेमकं?
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे त्या व्यक्तीला आत्ता कोणी कोणी भेटू शकत नाही, ते म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहेत की घरी आहेत, सुखरूप आहेत का, याची कुठलीही माहिती जी आहे ती अजून सार्वजनिकदृष्ट्या समोर आलेली नाही.
हम्म.
बरं, जगदीप धनखड यांच्याबद्दल काही आत्ता आपण फार सहानुभूती बाळगत नाही आहे, म्हणजे कारण त्यांनी त्या पदावरती काम करताना राज्यसभेचे सभापती म्हणून प्रचंड पक्षपातीपणा केलेला आहे.
हम्म. जाहीरपणे बोललेत ते.
म्हणजे देशाच्या इतिहासामधले पहिले उपराष्ट्रपती आहेत की ज्यांच्या विरोधात राज्यसभेमध्ये अविश्वासाचा ठराव येऊन त्यांच्यावरती महाभियोगाची कारवाई सुरू करण्यात आलेली होती.
होय.
आणि जो म्हणजे मला गंमत वाटते की जो व्यक्ती पश्चिम बंगालचा राज्यपाल असताना इतक्या उघडपणे लोकनियुक्त मुख्यमंत्र्याला बोलत होता, सुनावत होता, तो व्यक्ती स्वतः राजीनामा दिल्यानंतर एक शब्द बोलू शकत नाही.
हम्म. हो.
म्हणजे काय हे नेमकं?
तीच खरी गंमत आहे सध्याची.
तर मोदी शहांचे जे काही या 10 वर्षातले जे काही सगळ्या नियुक्त्या आहेत, कार्यपद्धती आहे, ती नेमकी काय आहे हे दाखवणारं मला वाटतं हे उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला कळतंय की या लेवलचा माणूस सुद्धा उपराष्ट्रपती पदाचा हू की चूक करू शकत नाही अजून.
हम्म. ते तर झालं, पण नवीन उपराष्ट्रपती निवडण्यासाठी पण अजून जे काही नावं संभावित नेहमी चर्चेत असतात ते गेस करणं सध्या खूप जड जातं. त्याच्या मागे काहीतरी कारण असेल. एकतर बिहारची निवडणूक येते आहे, तिकडे काय होऊ शकतं किंवा महाराष्ट्रातला एखादा चेहरा दिला जाऊ शकतो का, याच्याबद्दल काही हालचाली तुम्हाला दिसत आहेत सध्या?
नाही, उपराष्ट्रपती पद कसं आहे की शेवटी हे सेरेमोनियल पद आहे आणि तिथं राज्यसभेचे सभापती म्हणून काम करावं लागतं.
हम्म.
म्हणजे लोकांनी सोशल मीडियावरती अगदी कोणाच्याही नावाची चर्चा केली, शरद पवार होऊ शकतात असं सुद्धा लोकांना वाटतंय.
हो. <chuckles>
मुळात तिथं बसणाऱ्या व्यक्तीला सभागृह चालवावं लागतं, त्याच्यामध्ये प्रचंड एनर्जी खर्च होते.
हो.
त्यामुळं एकतर कायद्याशी थोडीफार बॅकग्राऊंड किंवा पार्लमेंटरी प्रोसिडिंगचा प्रचंड अनुभव असलेला व्यक्ती तिथं लागतो, कारण एक सभागृह तुमच्या हातामध्ये असतं. ही पहिली गोष्ट.
हम्म.
दुसरी गोष्ट, आता जर धनखडांच्या उदाहरणामध्ये ह्यांनी हात पळून घेतले असतील की जे धनखड मोदींच्या निष्ठेपायी अशी विधानं करत होते उपराष्ट्रपती असताना की त्या पदाची सगळी त्यांनी लाज घालवलेली होती.
हम्म.
तर आता त्यांना असा निष्ठावंत शोधावा लागेल की जो पुन्हा भविष्यात सुद्धा आपल्याला कुठल्याही पद्धतीनं आपल्या चौकटीच्या बाहेर जाणार नाही. त्यामुळं
पण त्या धनखडांच्या कोणत्या गोष्टी खटकल्या हे अजूनही जास्त क्लिअर झालेलं नाही आहे. म्हणजे ते बऱ्याच गोष्टी होत्या, ते तर मोदींच्या निष्ठावानच होते आधीपासून, पण त्यांच्या अशा कोणत्या गोष्टी खटकल्या असाव्यात की विषय थेट टोकाला पोहोचला?
धनखड हे गेल्या काही दिवसांपासून विरोधी पक्षनेत्यांना भेटायला लागलेले होते आणि याच्या खूप चर्चा दिल्लीत ऐकायला मिळत होत्या की अचानकपणे उपराष्ट्रपतींच्या निवासस्थानी केजरीवाल जात आहेत. त्याच्यानंतर ममता बॅनर्जी आणि सोनिया गांधींनी जेव्हा त्यांच्या पत्नी आजारी होत्या तेव्हा फोनवरनं शुभेच्छा दिलेल्या होत्या, म्हणजे चौकशी केलेली होती त्यांची. आणि एक बातमी आलेली होती इंडियन एक्सप्रेसमध्ये काही दिवसांपूर्वी, उपराष्ट्रपती म्हणून त्यांना ज्या काही गाड्या मिळतात तर त्याच्यातल्या ज्या हाय सिक्युरिटीवाल्या बुलेट प्रूफ गाड्या ज्या आहेत त्या त्यांना 3 बदलून हव्या होत्या, म्हणून त्यांनी होम मिनिस्ट्रीकडं अर्ज केलेला होता किंवा एक निवेदन दिलं असेल काय जे रितसर पद्धतीने, पण त्याच्याबद्दल कुठलाही रिस्पॉन्स जो आहे तो होम मिनिस्ट्रीनं दिला नव्हता.
हो.
आणि त्याच्यानंतर अचानकपणे या बुलेट प्रूफ गाड्या ज्या जुन्या होत्या त्या सोडून एक साधी इनोव्हा वापरायला त्यांनी सुरुवात केलेली होती धनखड यांनी.
अरे वा.
हां, म्हणजे कुठंतरी काहीतरी बिनसलेलं आहे, आपल्या साध्या गोष्टी मान्य होत नाही आहेत म्हणून कदाचित असेल, किंवा दिल्लीमध्ये ही पण चर्चा असते की काही लोकांचं मोदींशी पटतं, काहींचं शहांशी पटत नाही, तो एक परत एक वेगळा फॅक्टर आहे. या केसमध्ये नेमकं काय झालेलं आहे हे आपल्याला माहिती नाही, पण म्हणजे या गोष्टीवरून आपण अंदाज लावू शकतो की कदाचित हे असू शकतं.
तोच फॅक्टर दिसतोय.
आता धनखड जेव्हा स्वतःहून बोलतील आणि स्वतःचा पाठीचा कणा अजून शाबूत आहे हे दाखवतील, कारण म्हणजे मला अपेक्षा होती की काल स्वातंत्र्य दिन आहे तर किमान त्या दिवशी तरी त्यांनी बोलावं, पण ते काही झालं नाही.
स्वतःच्या स्वातंत्र्य.
एरवी त्यांचा जेव्हा अपमान झालेला होता, म्हणजे विरोधकांनी एक टिप्पणी केली, तर त्याच्यानंतर जणू सगळ्या जाट समुदायाचा अपमान झालाय अशा पद्धतीनं भाजपनं आंदोलन केलेलं होतं. आता कुठं गेलेत म्हणजे हे सगळे जाट समुदायाचा अपमान झालाय म्हणून सांगणारे लोक आता अचानक गप्प का आहे? म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप मोदी आणि शहांच्या कार्यशैलीबद्दल बरंच काही सांगणारे आहेत. आता अशा नियुक्त्या काँग्रेसच्या काळामध्ये झाल्या नाहीत का? इंदिरा गांधी असताना सुद्धा बऱ्याच लोकांच्या नियुक्त्या अशा त्यांच्या याच्यानुसार झालेल्या आहेत.
बरोबर.
प्रॉब्लेम हा आहे की मग इंदिरा गांधींच्या आणीबाणीला तुम्ही संविधान हत्या दिवस म्हणून साजरं करायला लागलेला आहात, आणीबाणीचा निषेध करता तुम्ही, आणीबाणीच्या विरोधात तुम्ही सगळ्या गोष्टी करता, मग पुन्हा तुम्ही त्याच गोष्टी आपण करतोय म्हणून त्याचं समर्थन कसं काय करू शकता?